नमस्कार मंडळी, तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. आता वाजले सकाळचे 7:30 बघा आणि इकडं आमचा चहा उकळून घेतलेला आहे. सोनूला वड्याची भाजी करणार आहे बघा मी. तर वडा भाजून आणि चांगला असा कुटून घेतला थोडासा. इकडं शेंगदाणे कुटलेले आहे बघा, कोथिंबीर कापून घेतली. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं कन्यारत्न मसाल्याबद्दल.
कन्यारत्न ढवारा मटन मसाला.
कन्यारत्न ढवारा मटन मसाला. तर त्याचे 2 चमचे टाकणार आहे मी. तर दुसरं काहीच टाकायचं काम नाही बघा ताई ते टाकल्यावर. आता लाईट नव्हती इतका वेळ, आत्ता लाईट आली आमची. जर लाईट पण नसली तरी तुम्ही काळ्या मसाल्याची भाजी करू शकता. आणि इकडं आईच्या चपात्या चालू आहे. आईच्या चपात्या झाल्या की मी लगेच भाजी टाकून घेते. लगेच झाला आमचा स्वयंपाक.
पटापटा करा, मला टाइम हुरायला.
सोनूला टाइम उरायला जायला. आणि समोर तिकडे झोपलेली बघा.
हा, तिला दाखवतो मी जरासं.
नको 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 नको, उठ सोन्या, नको ना सोन्या.
या बघा, झोपलेली होती.
ती बघा शांत झोपलेली आहे. तोपर्यंत आम्ही पटपट कामं आवरून घेतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपली POPचं काम दाखवणार होते कुठपर्यंत आलं तर. तर चला आता दाखवते मी. तर हे बघा, अगोदर आपण स्लॅब टाकलेला होता या 4 रूमायला. तर याच्यामध्ये आपण ती आतून लाईट फिटिंग काही केलेली नव्हती. तर ह्या रूमला आपल्याला पट्टीची लाईट फिटिंग करायची होती बघा ताई. तर ते दादा म्हणे की सगळीकडं अंडरग्राऊंड झाली पाठीमागं आणि समोरच्याच रूमाला कसं तसं ठेवता, तर मी करून देतो म्हणे. म्हटलं जो तुमचा खर्च लागेल तो देऊन टाकू आम्ही, पण मग द्या आतून करून. तर बघा त्यांनी काल असं आतून बोर्ड वगैरे टाकले असे. हे बघा इकडं अजून काम राहिलेलं आहे वरचं. इकडे एक बोर्ड टाकला त्यांनी. इकडं आपली TV राहणार आहे बघा, TVसाठी फर्निचर वगैरे करणार आहे आपण इथं TVचं. आणि इथं एक मोठा बोर्ड टाकून दिला, मेन स्विच आपण म्हणतो, वरती खाली बटन राहत नाही का. आणि हे बघा इकडं आपण देवघर करणार आहे. तर देवघरासाठी एक स्विच काढून घेतला मी तिथं लाईट लावायला. तर असं वरती बघा त्यांनी अशी वायर वगैरे टाकून घेतले. काल खूप रात्रीपर्यंत काम चालू होतं त्यांचं, कारण की फोडतोडीचं काम असल्यावर उशीरच लागतो बघा ताई. तर अशा नळ्या वगैरे दिसत असेल तुम्हाला, कारण की हे टाकल्याच्या नंतर ते बाकीची POP करता. अगोदर त्यांनी हे पट्ट्या ठोकून घेतल्यानंतर मग लाईटवाले आले काल, लाईटवाल्यांनी हे काम करून घेतलं. आता परत आज POPवाले येईल. इकडं बघा असे वायर वगैरे टाकून घेतले. दाखवते तुम्हाला मी समोर आणखी किचनमध्ये. तर बघा हे आपलं किचन बघा ताई. तर इथं आपलं फ्रीज राहणार आहे. तर हे वायरिंगचं काम केलं त्यांनी काल. इकडं बोर्ड अगोदरच टाकलेले होते आपण जेव्हा स्लॅब टाकलेला होता तेव्हा. इकडं आपलं मिक्सर राहणार आहे. इकडं आपलं आरू राहणार आहे पाण्याचं. तर बघू शकता एक एक काम होतंय तर चांगलं वाटतंय. उशिरा होईना पण होऊ राहिलं. हे वरती असं वायर वगैरे लावून घेतले इकडं पण. इकडं वाड्यात आलो बघा आता आपण आता. तर वाड्यामध्ये पण इथं एक लाईट घेतलेलं आहे आपण. हे बघा, बघा. तर आपलं बरंच अर्ध्याच्या वरती काम लाईटचं झालेलं आहे बघा ताई. तर आत्ता वाजले बघा 11:30 आणि आता आपले सगळे कामं आवरले. आई पण आले शेतातून पाणी भरून. आणि इकडं बघा दाखवते मी तुम्हाला समू काय करते इथं. तर इकडं बघा समू झोपलेली ताई आणि तिला मी कालपासून हे सॅरेलॅक चालू केलं बघा, दिसत असेल तुम्हाला. तर हे सकाळी दिलं मी तिला आणि काल रात्री दिलं होतं. तर छान तिचं असं पोट भरल्यासारखं वाटतंय आणि किरकिर पण जरा कमी करते आणि झोप चांगली घेऊ राहिली. तर तिला आत्ता झोपी घातलं मी, आता उठल्यावर आंघोळ वगैरे घालन बघा. आणि इकडं काय काय केलं तुम्हाला दाखवलं होतं सकाळी मी की आम्ही वडा करणार आहे म्हणून. तर हे बघा इकडं वडा केलेला आहे आपण, कोरडा, चपाती, मुळा आणि मिरच्या तळलेल्या आहे. तर हे सगळ्यांचे ताटं वाढले आमचे. आई जेवायला बसलेले आहे
या जेवायला.
आणि इकडं ही आई पण बसलेली बघा जेवायला. तर आता आम्ही घेतो मग जेवण करून. तर बघत राहा व्हिडिओ. तर ताई इकडं ताट वाढलेले बघा सगळ्यांचे. आणि तुम्हाला वाटत असेल सोनूज पप्पा दिसत नाही आज व्हिडिओमध्ये, तर आम्ही एक साईड बिझनेस करतो तुम्हाला माहिती आहे. तर त्याचे पेशंट आलेले बघा, तर ते पेशंट बघताय. तर म्हटलं तोपर्यंत आपण ताट वगैरे वाढवून घेऊ आणि जेवायला बसू. तर या मग जेवायला. तर हे बघा ताई, हे आमच्या दारापुढचं जास्वंदाचं झाड आहे आणि ह्या रूममध्ये राहतो बघा आम्ही.
तर मंडळी, आत्ताच आवरले बघा माझे सगळे कामं, झाडझूड वगैरे झाली, कपड्याच्या घड्या झाल्या, समूला झोपी घातलं आणि माझ्या आजीला समूजवळ बसवलेले आहे. आणि आता मी चालले शेतामध्ये तुम्हाला नवीन भाजीपाला दाखवायला आणि दुसऱ्या मार्गे चालले आज, तर तुम्हाला दुसरे पण शेतं दाखवते मी माझ्या चुलत दिरांचे. तर बघत राहा व्हिडिओ. तर हे माझ्या चुलत दिराचं शेत आहे बघा. तर यांनी आता वांगे उपटून याच्यात मेथी टाकलेली, तर दाखवते मी जवळून तुम्हाला. छोटे छोटे कोंब फुटलेले बघा मेथीला, बघा दिसत असेल. त्यांनी भरपूर लावलेली आहे. ह्या तीन आऱ्या ज्या दिसता ह्या लावलेल्या आहे, म्हणजे त्यांनी विकासाठी लावलेली आहे. आणि अगोदर त्यांचे वांगे होते बघा. तर मी चालले बघा दोन्ही वांग्याच्या शेताच्या मधून रस्ता आहे, तर त्या रस्त्याने. तर बघा तिकडं जे दिसत आहे तुम्हाला माझ्या म्हणजे आमच्या भावकीमध्येच धीरच माझे ते पण. तर त्यांनी बघा किती छान असे पपया लावलेले एका रांगेमध्ये. त्यांची निमोनी बघा तिकडं. आता चाललो आम्ही शेतात. तर चला, मस्त वाटतं शेतात फिरायला, <laughs> काम करायला पण मस्त वाटतं. परत माझं काम करायला नाही वाटत का मस्त शिवकन्या तुला? तर इकडं बघा किती छान कापूस फुटलेला आहे, बघू शकता. काय आहे ना ताई, आपल्या शेतात बघा ती मक्का दिसती कापसाच्या पलीकडून, ते आपलं शेत आहे न. मक्कामधून यायला खूप पानं लागतं बघा. तर मग मी दुसऱ्यांच्या शेतामधून चालले माझ्या दिराच्या इकडं. आणि जी समोर आता तुम्हाला मक्का दिसते ती पण आपलीच मक्का आहे. तर चला, तर बघा कसा रस्ता आहे इथून जाण्यासाठी, काटे वगैरे. आणि ही जी दिसते तुम्हाला ही काकडी बोर आहे बघा. दरवर्षी छान बोर आहे ताईला, या वर्षी काय माहिती काय झालं, बोरच नाही आले तिला. आणि इकडं आबिटाचं झाड आहे. तर आलो बघा आपण आपल्या शेतामध्ये. तर समोर दिसत असेल तुम्हाला आपला हरभरा. दिवसेंदिवस छानच दिसू राहिला बघा आपला लसूण, लसूण कांदे शेंगड्या. आई म्हटल्या होत्या शेंगड्याला फुलं आले, ते पण दाखवते मी तुम्हाला फुलं आलेले. तर हे बघा आपल्या शेंगड्याला किती छान फुलं आलेले. आता येईलच बघा 2-4 दिवसात शेंगड्याला. खूप झाडं लावलेली आईनं शेंगड्याचे. आणि इकडे हे बटाटे लावलेले बघा. तर हे बटाटे बघा आपले.
आणि आई म्हटल्या होत्या नवीन मेथी टाकलेली आहे मी, तिथं पण मेथी आली. तर तिथं आईनं असे पालकचे गुचके लावेले, म्हणजे एका ठिकाणी एका ठिकाणी असं. आणि हे बघा इकडं मेथी आली ती. तर ही मेथी पण पहा किती सुंदर आहे. याच्यामध्ये ना कुठं मोठं करडी, याच्यामध्ये ना कुठं मोठं मोहरी उगलेली बघा. तर आपण ह्या मोहरीची भाजी करणार आहे. तर हे झाडं मी काही उपटू देत नाही, असेच राहू देते. आणि इकडं असंच मिक्स माळवं फेकून दिलेलं आहे, कोथिंबीर, मेथी, पालक. तर असं दिसतंय बघा. आणि इकडे बघा आपल्या कोंबड्या कशा खेळत आहे. तर चला, तर आई काही शेतात दिसत नाही बघा मला. आई कुठे गेल्या माहीत नाही, गेल्या असेल कुठंतरी काम असेल तर. तर मी चालले आता कोथिंबीर घेऊन घरी. आता कांदे घेते दोन. सोनूनी काल कांदा सांगितला होता बघा. मुळे तर मला काही उपटता येत नाही, तर कांदा उपटून बघते मी. उपटला तर खूपच छोटे आहे, पण तरी मी बघा 3 कांदे घेतले पातीसोबत. आणि मुळे पण बघते बाई मला जमलं तर, पण मला पहिलेच मुळ्याची भीती वाटते. हे बघा इकडं कोथिंबीर घेते बघा आता खुडून खुडून. थोडी थोडी नेतो बघा आम्ही, म्हणजे कसं परत परत येते त्याला. आणि घरी पण फ्रीजमध्ये ठेवून काही खात नाही आहे तोपर्यंत ताजी ताजीच खाऊन घ्यायची बघा. मला काही ते सोनूज पप्पासारखं बोललं जात नाही बघा व्हिडिओमध्ये, पण जसं जसं जमते तसं तसं बोलते मी तुम्हाला. आणि हे बघा ही कोथिंबीर घेतली, याच्यातली थोडीशी कोथिंबीर मी सीताला देईन आणि आम्हाला ना आईला भरपूर घेतलेली आज पुरून जाती. तर हे बघा काय काय माळवं घेतलं मी शेतातून, दाखवते तुम्हाला आज. तर हे बघा मुळे घेतले 3, 3 कांदे घेतले आणि कोथिंबीर घेतली.
तर इथंच आपला आजचा ब्लॉग संपला. धन्यवाद, बाय.